चर्मकार समाजातील तरुणांनी पारंपरिक व्यवसायात न गुंतता उच्च शिक्षण घेऊन समाजाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. चर्मकार समाजाच्या सांस्कृतिक हॉलचं काम पूर्ण झालंय. यापुढेही या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी लागेल तेवढा निधी देऊ, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. 67,33,000 रुपयांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 2 मधील चर्मकार समाज स्मशानभूमीत निवारा शेड व सांस्कृतिक भवनच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर अशोकराव माने होते. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, श्री दत्त कारखान्याचे संचालक अनिलकुमार यादव, प्रताप उर्फ बाबा पाटील, लक्ष्मण भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने महाराष्ट्र शासनाने समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित केलेले डॉक्टर दगडू माने यांचाही सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी असलेले आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, कोल्हापुरी चप्पलचं पेटंट चोरण्याचे प्रयत्न सुरू असून त्याविरोधात लढा उभारला जाईल. पक्षभेद व गटतट विसरून आमदार यड्रावकरांसोबत तालुक्यातील प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकत्र काम करत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात सुहास राजमाने, प्रकाश गावडे, रावसाहेब मलिकवाडे, NY Jadhav, Bajrang Kale Guruji, Gorakhnath Mane, Vijaysinh Mane Deshmukh, Rajendra Dabhade, Rajendra Pradhan, advocate Aniket Bhandare, Pankaj Mane, Yogesh Mane, Ganpati Mane यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.